आपल्या मनाची तयारी नसताना किंवा आपली मानसिकता एका वेगळ्याच वळणावर असताना जर आपल्याला कोणी काही एखादे काम सांगितले किंवा आणखी काही सांगितलं तर ना मग आपल्या मनामध्ये एक द्वंद्व सुरू होते, एक धुसफूस सुरू होते आणि मग त्यानुसार आपलं वर्तन कसं बदलत जाते तेच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे, तर ते तुम्ही नक्की बघा.
नवरा बायकोच्या भांडणाला तर बिलकुल कारण नाही पाहिजे. कशावरूनही भांडू शकतात ते, कशावरूनही भांडू शकतात. अगदी कुत्र्या मांजऱ्यासारखे भांडतात नवरा बायको. आता भांडतात, परत थोड्या वेळाने जशाच्या तसे, असं असतं हे. तर आता हे मी का सांगते तुम्हाला, कारण ना त्या दिवशी काय झालं, आता माझी सगळे सकाळचे सकाळचे म्हणजे सगळे माझं जेवण वगैरे सगळं होऊन शेवटचे म्हणजे त्या दिवसातले दुपारचे जेवणानंतरचे भांडे मी घासत होती आणि मी त्या दिवशी ना बऱ्यापैकी थकलेली पण होती आणि माझ्या डोक्यात विचार चालू होते की चला आता एवढे भांडे घासून झाले की झाले आपले सगळे कामं, आता थोडं आपण रिलॅक्स होऊ जरा, थोडा पेपर वाचू, आराम करू, असा सगळा माझ्या डोक्यामध्ये ना विचार चालू होता. आणि तिकडनं मग माझे मिस्टर आले आणि त्यांनी मला काहीतरी काम सांगितलं की हे मी येतो म्हणे बाहेरून, तू हे करून ठेव. आणि मग त्यावेळी मला खरंच इतका म्हणजे इतका राग आला <laughs> त्या गोष्टीचा. त्यांनी मला जे काम सांगितलं होतं ना त्या गोष्टी, काम काही खूप मोठं नव्हतं, पण मला म्हणजे माझी मेंटॅलिटी काय झाली होती त्यावेळी की आता एवढे भांडे घासून झाली की मी छान मस्तपैकी आराम करणार, मी थोडी रिलॅक्स होणार, कारण माझे हातपाय वगैरे ना खूप दुखायला लागले होते. तर अशी ना माझी मानसिकता त्यावेळी होती की आता झालं, एवढं काम झालं की, कारण मला असं वाटत होतं ना की कधी मी आता जाऊन बसते एका जागेवर, शांत बसते, असं मला झालं होतं. आणि त्यात त्यांनी मला ते काम सांगितलं. मग तर मला म्हणजे भयंकर राग आला. राग इतका आला की <laughs> तोंडातून शब्द निघत नव्हते की काय बोलू. आणि शब्द जर निघाले असते, निघाले बरं शब्द निघाले, मी त्यांना काय म्हटलं, मी करणार नाही, आता मी हे करणार नाही काम, बस एवढंच म्हटलं. आणि मग काही त्याच्या पुढे मी बोलली नाही, कारण बोलायची इच्छा झाली नाही. बोलली तर वाद होईल हे मला माहीत होतं. आणि मला माहीत होतं मी असं म्हटलं म्हणजे त्यांना राग आलेला आहे, मी हे करणार नाही असं जेव्हा मी म्हटलं तेव्हा मला कळलं की आता यांना राग आलेला आहे. आणि मग ते आपले नाक फुगवून घरातून निघून गेले. आणि घरी आल्यावर मला माहीत होतं काय होणार आहे म्हणून मी माझी इच्छा नसताना देखील ते काम करून ठेवलं, पण आतून ना खूप धुसफूस धुसफूस चालू होती. असं तुमच्यासोबत होते का?
म्हणजे काम मोठं नव्हतं, खूप अवघड कामही नव्हतं, पण माझी मानसिकता त्यावेळी अशी होती की नाही, आता एवढे कामं झाले ना की बस मी आता ना रिलॅक्स होणार आहे. ही माझी मानसिकता त्यावेळी झाली होती. म्हणजे माझ्या मनाची तयारी मी तशी करून ठेवली होती की आता झालं, एवढं झालं की झालं. आणि त्याच्यामुळे मला त्यांनी जे काम सांगितलं ते मला करायचा कंटाळा आला होता आणि त्यांनी मला सांगितल्यामुळे राग आला होता. मग ते आले घरी आणि मी ते काम करून ठेवलं, दिसलं त्यांना म्हणून जरा बरं वाटलं. नाहीतर त्या दिवशी काय झालं असतं आता सांगायची गरज नाही तुम्हाला, वाद हा नक्की झाला असता. <laughs> आणि असं होते, असं नेहमीच होते. तर मला एवढंच सांगायचं आहे, आपल्या घरी ज्या कामाला बाया येतात, पोळ्याला बाई येते, भांडे घासायला मावशी येतात, लादी पुसायला मावशी येतात, तर ना त्यांची पण एक मानसिकता तयार झालेली असते. ती आल्यावर तिला आपल्या घरी जेवढे भांडे ती दिसते, तिला बाहेर दिसते, तिला पण वाटत असते की अरे एवढेच भांडे आज मला घासायचे आहे. आणि तिची मानसिकता तीच झाली असते की एवढे भांडे मला आता घासायचे आहे. तिचं काय दुखते खुपते काय होते आपल्याला काहीही माहीत नसते, किंवा ती किती मेहनत करून आलेली आहे आपल्याला काही माहीत नसते. आणि आपण ना आपल्याला पण काय वाटते, अरे कामवाल्या मावशी आल्या, घरातले असेल नसेल जेवढे भांडे असेल ना आपण तिथे नंतर नेऊन टाकतो, कारण आपल्याला घासायला नको, मावशी आलेले आहे त्यांना जेवढे काही भांडे असेल ना घासायला देऊन द्यावे, असं आपण करतो. तर त्यावेळी ना त्या समोरच्या व्यक्तीच्या मनात देखील असं धुसफूस चालू असते आणि हे असतेच, हे आपल्याला समजून घेता आलं पाहिजे. एक तर तुम्हाला जेवढे भांडे टाकायचे ना तुम्ही आधी नेऊन टाका, मग ती आल्यावर तिच्या पुढे तुम्ही तसं नेऊन टाकू नका, कारण ना मग <laughs> कोणालाही कंटाळा आलेला असतो या गोष्टीचा. खूप छोटी गोष्ट आहे, खूप छोटी गोष्ट आहे बरं, पण आपण ती आत्मसात करायला पाहिजे असं मला वाटते. आणि बस एवढंच मला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. खूप काही काय म्हणतात त्याला नॉलेज वगैरे असं काही खूप काही द्यायचं नव्हतं. एवढीच गोष्ट सांगायची होती की आपल्या मनाची तयारी जर नसेल ना तर आपलं मन आपल्याला सांगितलेलं काम करायला तयार होत नाही. तर असा माझा अनुभव आहे. तुमच्यासोबत देखील असं होते का, किंवा तुम्हीसुद्धा असा तुम्हाला राग येतो का, येत असेल किंवा तुम्ही असे अनुभव घेतले असेल तर नक्कीच मला कमेंट्सद्वारे तुम्ही कळवू शकता. मी तुमच्या कमेंट्सची नेहमीच आतुरतेने वाट पाहत असते. तर तुम्ही नक्कीच तुमचे अनुभव मला कळवा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.